तर नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आम्ही ओरसला जातो आहे. सुपर मार्केट आहे, मंदारनी सांगितलं मस्त मोठं, तर तिथे गणपतीची खरेदी करायला जातो आहे. तर चला बघूया काय काय. लिस्ट तर मोठी काढली आहे, कारण की गणपती आहे म्हणजे. तर चला तुम्ही पण बघा आम्ही काय काय खरेदी करतो आहे आणि तुमची सगळ्यांची खरेदी झाली की नाही. आणि आज आहे शुक्रवार, फक्त 4-5 दिवसच राहिले आहेत. चला.
चल बस का, लहान आहे. तर मंडळींनो, आम्ही आता चतुर्थीची खरेदी करूसाठी इलो आणि आज मयुरी मी खंय घेऊन इलाय माहिती आहे?
ओरसला.
मिनी डीमार्ट,
हा, म्हणजे असं पण आहे का
म्हणजे टोटल सगळा भेटतं इकडे.
चला आता असं वाटतं की मी स्टार्ट कुठून करू.
आणि मालक आमचे शेजारीच असत, त्याच्यामुळे म्हटलं जाऊया आज आपण इकडे. पहिल्यांदाच इकडे खरेदीसाठी इलो आम्ही. तर इकडे सगळा टोटल सामान भेटतं, टोटल.
लेडीज बायकांना तर मजा येणार ना.
असं हे इकडे इकडे सगळं कडधान्य वगैरे इकडे आहे. ह्याच्यात लय लपडी आहेत रे, लिब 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 होते.
का
इकडे सगळं ह्याचं म्हणजे बाजाराचं, त्याच्यानंतर वरती कपडे बिपडे आहेत. तिकडे जायचं नाही लेडीजला, फक्त जेंट्स लोकांनी जायचं, आपलं बारीकशे 100 रुपयाचं खरेदी करायचं आणि घरी जायचं.
बघ हसता कसं म्हणजे तुम्ही जाऊ शकता, लेडीज नाही जाऊ शकत.
<laughs> हा, लेडीज नाही, लेडीज गेले तर मग परत खिसे खाली होतात ना.
मग काय एवढे मध्ये खाली नाही करत तुम्ही.
इकडे सगळं बिस्किट.
चला आधी आपण पुढून करू.
तू असा घे, असा मजा येईल. असा
कशाला
असा घे म्हणजे तुला पण बरं. आणि मी तुझी ती गाडी घेतो ना, रिक्षा.
घेईल मला सांग.
हा रिक्षा घे.
रिक्षा ट्रॉली मला सांग ना, ते हे घेऊ नको, ट्रॉली घे.
हा, ते चिंपाट नाही घेणार
मी काय चिंपाट उचलणार नाही.
तर मग बरोबरच आहे ते. <laughs> तर थांबा.
चल ये.
तर मंडळींनो, आता आमका पोहे घेऊचे होते, तर आम्ही आमच्या यांच्यासोबत बोलणं झाला, तर त्यांनी सांगितलं की चाळल्याशिवाय माल आपण देतच नाही गिरायकांका, म्हणजे पूर्ण सगळं कडधान्य सगळं चाळून हा क्लिअर करून मगच पॅकिंग होता.
पूर्ण चाळून क्लीन करूनच पॅकिंग होते. सगळं नंतरच पॅकिंग होते. पॅकिंग पण आपली जी बऱ्यापैकी म्हणजे बल्कमध्ये झालेली आहे.
ओके.
2 किलोची वगैरे.
जाडा रवा किलो.
बरं आहे ना लेडीज लोकांना काय
हां, चाळायची गरज नाही ना तुम्हाला घरी जाऊन.
गहू तांदळापासून सगळं साफ करूनच आपण पॅकिंग.
नाही, हे नको.
याच्यापेक्षा जाडा रवा पाहिजे. हो हो, हे गोल्डन हे येतं मग.
हे सुरू केला, फार सुंदर केला, आम्हाला फार आवडलंय.
हो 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 <laughs> हो
पण अरे ओळखलंच नाही माका, ओळखलंच नाही.
होय, ओळखलं. <laughs>
ते मला किलो हे जाडा रवा पाहिजे.
हा रवा नाही, लापसी आहे.
तर हे बघा, चवळी, हिरवे वाटाणे, सफेद वाटाणे, छोले, छोले घेते, छोले.
हॅलो.
1 किलो.
काय म्हणतात ते, हा आपलं काय ते,
परत उडदाची डाळ, कडधान्य सगळं, चवळी.
काय ते चवळी चवळी
परत अजून काय आहे? चला, मी घेते हे वाटाणे, चना, चना, वाटाणे नाही. चला, मी सगळं असं कडधान्य घेऊन घेते, मग दाखवते. साखर घ्यायची आहेत, शेंगदाणे, शेंगदाणे घ्यायचे. हा बारीक रवा, बारीक रवा 1 किलो, जाडा रवा तर रवा हे घे. पाडते मी. काका, तुम्ही बरोबर लावलं नाही.
तू लावायला येशील?
अरे, ते सुळसुळीत आहे म्हणून पडते. बारीक रवा लिहिला, आता जाडा रवा हा बघ.
हा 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 हे काय, हे लॅपसी, लापसी ना? हा लॅपसीचा रवा, हा बारीक रवा.
हो. नाही, हा घेतला आहे बघ, इथे लिहिला आहे ह्याच्यावर बारीक रवा दिसला. हे बाय, हा बारीक रवा घेतला आणि हा इथे बनवलाय जाडा रवा.
आणि तो जाडा रवा. ओके, गाडी आली.
हा जाडा रवा, बारीक रवा.
अर्ध बाजार करून धमाक झाला म्हणून.
अर्धो किती किलो बघ.
हम्म.
पीठ बनवलेलं आहे आणि तांदळाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये इंद्रायणी आणि सोना मसुरी ते मिक्स करून आपण ते तांदळाचं पीठ बनवलं आहे.
हम्म.
म्हणजे थोडंसं याच्यामध्ये इंद्रायणी टाकल्यामुळे थोडंसं अरोमा चांगला येतो.
ओके.
ओके.
त्यामुळे इंद्रायणी टाकून, इंद्रायणी आणि आंबे हे सोना मसुरी टाकून तांदळाचं पीठ बनवलेलं आहे. मोदकाचं प्युअर इंद्रायणी आहे, इंद्रायणीपासूनच बनवलेलं आहे मोदकाचं पीठ.
कारण बाकी काय ना माका.
आणि बेसन जे आपण पॅकिंग केलं, हे सम्राटचं बेसन येतं आपल्याजवळ, 50 किलोची गोणी येते, त्याच्यापासून ते सम्राटचं बेसन पॅकिंग करून आपण करतो.
ओके.
कारण पॅकेट घेतलं ना तर अर्धा किलो 89 रुपयाला, कंपनीच्या नावाप्रमाणे 89 रुपयाला जातं. आणि आपण हे ठेवलं जवळजवळ मला वाटतं 120 110 रुपयाला किलोप्रमाणे ठेवलं.
ओके. बाकी काय ना, घराकडे मोदक कडक झाले तर.
आपण हे सोयावडी, सोया घरातले गाळे घालतील. नाही नाही, 100%. थोडंसं इंद्रायणी असल्यामुळे चिकटपणा असतो आणि मग थोडं चिकटपटच थोडंसं चांगलं राहतं. आणि हे सगळं सोयावडीपासून हे सगळं जे आहे ना, जेवढं कडधान्य आहेत साफ करून निवडूनच आपण पॅकिंग करतो. पॅकिंग सेक्शन बघायचं तिकडे या.
घे.
जा बघ जा जा.
स्टॉक पण आमचा बघू शकता.
इकडे पॅकिंगचं काम चालू आहे जोरात आहे बघा.
मग इकडे आला तर तुम्ही इकडे ही जी पॅकिंग आहे ना, ही सगळी झालेली पॅकिंग आहे.
हां हां.
ही पॅकिंग झालेली आहे, सेक्शन वाईज लावून ठेवली.
ओके.
तूर डाळ, मूग डाळ वगैरे अर्धा किलो 1 किलो साफ करायला इकडे बसतात.
म्हणजे साफ वगैरे करून पॅक.
आता लेडीज जेवायला गेले आहेत.
हां हां.
साफ करायला इथे तीन माणसं आपली असतात.
ओके.
इथे साफ करायला बसतात. साफ केल्याच्या नंतर माल इथे येतो.
हम्म, हम्म.
इथून नंतर आटा जरी असेल, बेसन जरी असेल, कंपनीचा जरी माल असेल तर चाळल्याशिवाय पॅक होत नाही.
ओके. इकडे सगळं चाळून पॅक.
चाळल्याच्या नंतर हा माल इथे येतो. इथून नंतर हे पॅकिंग करून, पॅकिंग झाल्याच्या नंतर बारकोडिंगला जातो. बारकोड इथे लावून आपण नंतर रॅकवर माल जातो.
ओके.
आणि लावताना सुद्धा जो पहिला माल आहे तो वरती येऊन नवीन माल आहे तो खाली जातो. त्यामुळे एक्सपायरीचं वगैरे काही असं राहत नाही याच्यात.
हां हां हां. म्हणजे जुना माल विकलाच जातो आधी.
हां, म्हणजे जरी आजचा काल जरी माल लावलेला असेल आणि जर आजची पॅकिंग आली तरी तो वरती येतो.
म्हणजे तरी तो वरती येतो.
त्यामुळे एक्सपायरी होईल. आणि गुळ जे आम्ही विकतोय ना, कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं कंपनीचाच माल विकतोय. हे गुळ आहे हिरा कंपनीचं गुळ आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे आता इथे जर रेग्युलर बघितलं की ट्रान्सपरंट बॅग असते, बॅगमध्ये पॅकिंग करून ते विकतात. त्याच्यावर कुठल्याही कंपनीचं नाव नाही.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये आम्ही कंपनीशिवाय कुठलाच माल विकत नाही. हा हिराचा म्हणून येतोय. जो नॅचरल गुळ आहे काळा गुळ, तो काजल म्हणून येतो.
ओके.
म्हणजे कंपनीशिवाय असं ट्रान्सपरंट बॅगवाला वगैरे साधा माल आपण ठेवतच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जरी काही असेल तरी कंपनीशी आपण हे करू शकतो.
करू शकतो, बोलू शकतो ज्या काय गोष्टी.
कस्टमर केअर नंबर वरती असतो सगळ्या प्रकार.
तर हे बघा, मी असे खडे मसाले घेते आता. तीळ, चक्री फूल ते घेतलं. इथे काय मेथी, मेथी घेते. एवढी छोटं हवं होतं. खसखस, हे खसखसच आहे ना, हे घेते. इलायची मसाला हे घेते. हे घेतलं. कलौंजी काले ते मेथी दोन घेते. हे बघा मेथी. बघा. हे पावडर. हे बघा बारीक सारीक सगळं छोटं छोटं. धने, जिरा, राई, मेथी, खसखस.
चला.
काय हे पानाकडे
ह्याच्यात आपल्याकडे झाड आहे ना मोठं, तरी हे सुके घेते.
ते घरीच सुकवायचे ना.
ते आता ऊन मध्ये सुकवेल गरमी. हे घेते आधी.
दालचीन तमालपत्री घे.
घेतलं. हे तमालपत्र हे घे.
ते घे तूच.
हे काजू घेतले ना की हाच खाऊन.
काजू आणणार ना ते.
मिक्स वाला घेऊ की
काजू बदाम घे दोन्ही पण.
छोटे छोटे?
मोठे असणार.
म्हणजे एवढे तरी हवे होते.
दोन पॉकेट घे की तेवढे झाले.
नाही, खूपच छोटे आहे. 50 ग्राम.
हम्म?
मग घे. फक्त तो दांडा घे.
मग तो कुठे आहे? फिरवायवाला नाही जाय ते.
आपल्याकडे ते बकेट आहे, तो दांडा तुटला. हा नाही, अरे हस आहे बघ. हे आहे म्हणजे असणार ते लोक कुठे.
विचारते त्यांना, बोलवतो.
हे वालं.
बोल, हे बघ वरती अक्का आहे ते बघ.
पण ते अख्खं नको, फक्त दांडा येतो मला माहिती आहे. आम्ही लोक तसेच करतो ते.
त्याच्यावरती हे हे फ्री आहे ते बघ. काय?
तर ह्या सगळ्या सामानावर एक फ्री देईल तर
काय?
बरं पडेल ना.
तुला फ्री होम डिलिव्हरी देतात आहेत.
हा, इथे सगळे सामान देऊन.
सगळं तुला कसं भेटणार?
विचारतो तरी.
विचार दादा.
मला सांगते ही इस्त्री घेत घेत नाही. ही बरी ना तू कपडे.
उभ्या उभ्या करायचं आणि निघायचं.
म्हणजे तशी अंगावर नाही, अशी हँगरला लावतात आणि ते असं असं करतात तशी आहे.
एवढा टाइम नाही माझ्याकडे. मी इस्त्रीचे कपडे घालतो.
तर केवढा टाइम आहे?
इस्त्रीचे कपडे घालतो मी.
हा, ते तर माहित पडते. <laughs> इस्त्रीवाले नाही घालत.
एवढा टाइमच नाही आपल्या आयुष्यात. आपल्याला इस्त्रीचे कडक कपडे घालून कुठे जायचंच नाही. कोणाला दाखवायचंच नाही माझ्याकडे धार एवढी मोठी आहे ती.
चल.
आपल्या मनातले विचार इस्त्री
<laughs> अजून किती सामान घ्यायचे आहे? हा घेतला दांडा. ते हे घे, साबण घेते मी. तू घे चल.
माचीसचा बॉक्स पाहिजे ना?
हा, माचीसचा बॉक्स घे.
हा धर.
तो घेऊया.
हा.
कितीला आहे आधी बघ.
3250.
राहू दे, ह्याच्यातच बिल झालं.
काय आग लावायची काम माचीसच करते.
<laughs> तू घे.
<laughs> एक घेऊ किती बॉक्स घेऊ छोटे?
पाच घे. तर त्याच्यात केवढे आहे? 10 आहे. पाच घे, पाच बस. अरे चल, साबण बिबन घ्यायचं.
जळवायचंच आहे का सगळ्यांना?
<laughs> अरे असं नसते, लागतात.
एवढे
हे घे पकड, मी साबण वगैरे घेते. घे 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 घे.
अरे असे सुट्टे सुट्टे आहे बंटी, एक एक आहे असं ते बंच हवं होतं.
काय
आता परत त्यांना बोलव, मग कसं वाटतं, सारखं सारखं त्यांना बोलवायला पडते.
ते जॉबला आहेत, येणार.
तरी पण येतं मग असं एक एक, नाही तर बंच असते तुला माहिती आहे ना.
अरे मग बंच बनव ना, ते तसं फाडूनच घेणार आहेस ना का बंचात लावणार आहेस?
ते हाय बरोबर आहे.
त्या बंचने किंमत नाही होत जास्त, काय कमी नाही होत.
आता ते एवढे केवढे घेऊ
घे ना, सुट्टे सुट्टे घेऊन घरी जाऊन फोडणारच आहेस ना. 3 घेतले.
तीन बस का तू आग लावायची काम नाही करत?
मी नाही करत, मी आग लावायची कामं नाही करत. मी आता तुझा मोबाईल तुझ्याकडे देणार आणि मी बाजूला फिरणार,
कित्या
नाही तर लोक हसतील मला.
काय हसेल नाही लो. हे बघ, हे डेटॉल चांगलं
लोक बोलतील कसले कसले बायको घेऊन फिरतोय.
का? मी कसली आहे? हा कसली आहे बोल. तुला याच्यातलं काय हवंय?
मला काय नको, मला थोडी काय लागतंय डेटॉल थोडी.
डेटॉल डेटॉल तुझ्याच कपड्यामध्ये टाकते.
माझे घाण नसतात, टेन्शन नको घेऊ.
तर मी घरी राहून काय घाण करते?
नाही ना, मी बाहेर जाऊन लोळतो ना रेड्यासारखा.
हे कुठली पावडर घेऊ? सर्फ एक्सेलच घेऊ ना?
हम्म? मला काय विचारते, मी कपडे नाही धुत. <laughs>
अरे मशीन मध्ये टाक.
लोकांना वाटेल मी धुतो, मला विचारते ते.
मग काय झालं? ती बघ तिकडे सर्फ घे.
हे घे ना, हे सिंथॉल मस्त लागतात.
तर गरमीमध्ये ते थंड असते, तर गरमीमध्ये आता पावसाची सीजन आहे. हा हे तर विसरलं मी, भांड
मग मग हे रिन घे, आणि रिन लावले की गरमी होणार.
ते छोटे वाले हवे आपल्या त्या भांड्यात बसायला हवं.
मग भांडा मोठं घे ना.
एवढे मी साठवते ते.
जाडवाले पाहिजे मला, जाड. मला गरीला लागतात,
हे सगळं बघतोयस ते शिकून झालं ना तुझं आता?
मला गरीला लागतात ते पाहिजे.
पेन वगैरे.
गरिला गरिला गरिला.
हे माशाचे आयटम पहिला बघेल, माशाला काय काय लागतात पकडायला ते. चला इथे आता धूप बघते. धूप चार्जिंग नसेल.
हम्म?
सेल वाला आहे काय? सेल घेऊन दे ना एक यार.
आपण तुझा
आपल्या घरी लाईट किती जाते ते तुला माहिती आहे.
तो थंबनेल काय माहिती आहे का तुला? चतुर्थीची खरेदी, त्याच्यात हे नाही येत.
भले ना, तर काय आहे? हा मग काय आहे, जे दिसलं ते घेऊ शकतो ना. बघ ना यार, किती मस्त मस्त कलर पण छान आहे. Green colour.
बंद आहेत ते, ते असेच ठेवलेत.
काय स्लाईम
चल, फुलपाखरू आहे ते, मेलेलं फुलपाखरू.
म्हणजे काय आहे? काही कळत नाही मला. शोपीस. चल चल, मस्त दाखवतो. हे बघ, किती मस्त आहे, क्यूट एकदम. घेऊ बंटी. अंडू आहे, अंडू.
चला पुढे चला, पुढे चला. चल पाठवून परत लोक शिव्या घालतात. चल.
कर पाठी. कोण हाय? हाय कोण आपला शिवाय?
ते कॅमेऱ्यात ते येत नाही.
हे तर मी बघितलंच नाही यार.
राखी पाठवायची होती ना भावाला.
झाली रक्षाबंधन.
चला चला.
थांब ना यार, बघायला दे ना मला. मी घेणार नाही पण बघायला दे ॲटलीस्ट, बघून जीव शांत कर. ए, बघ, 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 बघ.
जसं काय
नाही.
ते आहेत आपल्याकडे भरपूर भेटलेले, माहिती आहेत ना आपल्याला. आपल्याला म्हणजे तुला. चल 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 चल.
अरे थांब ना. काजल.
घे, मी कुठे सांगतोय नको घेऊ, तू घे, एकटी ये, मस्त फिर सगळं, तू घे. <laughs> मला त्याच्याशी काय विषय नाही.
कोण असं नसते, बायको घेऊन येतात. हा शेड चांगला आहे.
मस्त आहे. हा डोळा दुखतोय ना म्हणून, डोळ्यात काहीतरी माझं झालंय कालपासून.
किती क्यूट क्यूट सगळं आहे बघ ना. हे लिपस्टिक.
चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओत.
हे बघ, अजून एक दाखवतो. हे बघ. <laughs> काय आधी शॉपिंग बॅग. हे बघ यार,
काय ते?
लिपस्टिकच. अरे म्हणजे असं हे मस्त आहे सगळे, एकदम क्यूट आहे.
चल, पोलीस आले, पोलीस आले. चल. मँगो.
हा, मग आता मी मँगोच घे, मिक्स नको, मँगो बरं लागते.
270 रुपये.
मग आता 1 किलोच घ्यायचं आहे. बघ आता, मला माहित नाही त्याचं काय. घे.
नको.
मग कुठून घेईल?
मी स्वतः घरी जाऊन बनवतो.
<laughs> कधी पण.
चल बंद बंद कर, बंद कर.
अजून हे करायचे आहे. हे सोसवालं घे, लागेल.
काय आहे ते?
सॉस हे पाऊचच घे, हे घे गाच.
बॉटल येते ना मोठी.
ती मोठी बॉटल एक तर ठेवायला फ्रीज मध्ये सगळे भाजी बिजी असतात तर.
कर. हे घे, हे घे, हे घे.
नको.
पोहे केल्यावर टाकायला भेटेल.
<laughs> किती आहे, किती आहे बघता. अरे प्राइस बघ बनते, एवढ्याची प्राइसच किती? 420.
420 रुपये.
बघा.
420 रुपये.
केसर सगळ्यात महाग. हे बस काय ह्याच्यासून मोठा आहे ते वाला घे.
हम्म?
केचप.
कुठे आहे याच्यापेक्षा मोठं?
आहे असं विचारते तुला. मग चल ते घे.
चल हे घे.
पाठी एक्सपायरी बघून घे सगळं.
एक्सपायर ठेवत नाही आपण.
अरे पण बघायचं असते. आणि गाईज हे बघा मी नेल्स, हात काय बरे नाही नख, पण हे बघ मी सगळ्यांना नेल्स मध्ये वेगवेगळे लावून घेतले.
नंतर लोक बोलतात पाठवून तुझ्या बायकोला आणू नको म्हणून.
<laughs> काय कोण बोललं त्यांना माझ्या समोर आण.
नंतर काय?
तू काय घेतलं? आणि हे घेतलं ना अजून डालडा.
आईला नाही.
<laughs> बघ त्यांनी ऐकलं असा. <laughs>
कुठे गाडी रिक्षा कुठे?
तुला फिरायचं आहे ते सांग ना. हे बघा गाईस, गर्ल्सला इथे मस्त मस्त आहे सगळे. हे बघा लिपस्टिक वेगवेगळी, लिप ग्लोस, हे बघा. आणि हे एवढं क्यूट क्यूट आहे ना, मला तर खूप आवडतं. हे बघा हे सगळं लिप ग्लोज आहे बॉटल्स मध्ये.
परत गेलीस ना एकटी तिकडे?
अरे मग तू थांब ना, हे आयलाइनर आहे. मला एवढं घ्यायची सगळं इच्छा होते ना, पण काय करू. हे बघ किती मस्त मस्त आहे. वाव, हे काय आहे? म्हणजे हे तर तू घेऊन देऊ शकतो.
अरे बाबा, तुला काय घ्यायचं ते घे, मी तुला काय म्हणतो.
हे बघ, हे बघ, हे घे. पण हे असं चांगला कलर हवा होता.
लायटर पाहिजे.
हे बघ असे बटरफ्लाय आहे. हे बघ असं बटरफ्लाय आहे इथे, असं दिसतंय. अरे पकडतो मी, हे लावून दाखवते किती मस्त आहे. पण हे छान असं म्हणजे हे कलर बरं नाही, पण असं हे असं मस्त वाटतं ना. पण हे छान, हे बरोबर नाही. हे आजीला घेऊन, आजी काय गंगावना बोलते ना, आजी आमची असे आहे ना, ते खूप पहिलाचे असे छोटे केस आहे ते लावून आंबोडा बांधते असं.
गंगावन.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.
अजून किती बरंच काही घ्यायचं आहे. चल डालडा बिलडा घ्यायचा आहे. हे बघा इथे छोट्या मुलांसाठी खेळणी आहे, किती क्यूट आहे हे सगळं. मला तर सगळंच क्यूट वाटते आहे. हे बघा ट्रेन आणि इथे डोरमॅट्स आहे. हा चला आता आम्ही वरती जातो, वरती कपड्यांचा आहे. चल चल वरती. ए हे घेऊया का? चला आता मी वरती कपड्यांच्या सेक्शन मध्ये जातोय.
मला भेटते पार्टी कपड्यांच्या सेक्शन मध्ये.
वाव छान आहे लहान पोरांसाठी. खरेखर मिनी डीमार्ट सारखंच आहे ना शर्ट.
लहान पोरांचे
हे बघ छोट्या पोरांसाठी किती मस्त आहे.
हे आमचं याचं पत्रावली
काय सीधा हा चाल चाल. बघितलं कसं नाटक करतोस.
चल काय पाहिजे वगैरे तुला?
हे बॉईज मध्ये आणि मला हा हे लेडीज.
हे बघ हे एकदम कसले आहेत. धर घाल, चल घेऊन जा. मी पण आता घेतो बघ. हे बघ, हे घेतले मी. चल
हा नाही ना, वाईट अजिबात घ्यायचे नाही यार.
त्यांना कुठे ऐकवत आहे पण
ते बरोबर आहे ना यार, खराब करतो. हे तो कलर छान आहे, तो घे बाजूचा. हा हा हाच तो वाईट चांगले दिसतात पण इथे धुवायला मला पडतात.
मी धुतो स्वतः.
ओ my God, कितीचे आहे ते बघ तरी, आपला घालून चालत राहायला. नाही पण ते खरंच सांगते, हे ब्लॅक घे, व्हाईट नको.
अरे ब्लॅक बरे नाही दिसत, कुठे मॅच नाही होत ते.
तो व्हाईट किती ते तुझे लाल लाल मातीने लाल होता.
काय होत
हो मला बॅग घेतोय ना, बॅग पर्स मला आणि कोणाला
बॅग कोणाला? इकडे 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 तुझं थोबाड घेऊन इकडे.
बोल. थोबाड आणलं.
किती रुपये जरा सांग मला.
<laughs> काय म्हणजे
बॅग बॅग किती रुपये सांग तुझी आवडलेली तुला.
बघते आधी मी. घे नाही अजून बघते मी.
आणि जेवढ्या किमतीची बॅग आवडते ना तेवढ्या किमतीचे पैसे आहेत का बघ तुझ्याकडे खिशात.
आहे भले आता नाही आणले.
काटे काटे कंपनीची.
मग घे ना अरे.
1000 रुपये.
घे.
950.
घे घे घे. घे, दोन घे, दोन लावून फिर.
हे बघ, ही पण छान. हे असे कलर छान वाटतात चॉकलेटी. ही बाई.
असे मस्त वाटतात दोन, पण ते पर्स लावल्याच्या नंतर असे माकड्यासारखे पाय कशा करू काय?
चुप राहा, तू तो बोलायचा एक मौका नाही सोडत.
झालं ना गणपतीचा?
तरी अजून अर्ध बाकी आहे.
अजून भाजीपाला बाकी आहे. झालं.
Thank you.
आल्याबद्दल, विजिट दिल्याबद्दल.
हे बघा बिल.
गळ्यात घाल.
घ्या, ठेवा आतमध्ये.
10 आणि दोन 500 करतो.
तर बघा, ही सगळी शॉपिंग झाली आणि त्यांचीच रिक्षा येते घरी डिलिव्हर करायला.
Free delivery.
Free delivery हो. म्हणजे कितीवर बिल झालं त्याच्यानंतर असते का? किती बिल कितीवर होते त्याच्यानंतर फ्री डिलिव्हरी की कोणालाही?
कोणाला म्हणजे आता जर एखाद्या हजाराच्या याच्यावर देत नाही, कमी मिनिमम 2000 3000च्या वर जर शॉपिंग असेल, 4000 तर आम्ही
फ्री. हां, तर
लांबचं जर पडलेला थोडं जास्त बिल झालं तर देता येईल.
ओके.
असं नाही तर जास्त करून आम्ही ओव्हरऑल जवळचेच एरियामध्ये देतो.
ओके.
असं कस्टमरना वगैरे जास्त करून देतो.
ओके, आणि डिस्काउंट पण दिलेली आहे भरपूरसा.
चला.
आता आम्ही जातो.
आता आम्ही निघतो, मग आमची रिक्षा येणार घरी ठेवायला. चला, आमची शॉपिंग झाली आहे. तर हे मस्त असं मार्ट आहे, डीमार्ट सारखं छोटंसं आहे, म्हणजे डीमार्ट मोठं आहे. हे दोन वरती कपड्याच्या सेक्शन आहे आणि खाली सगळं हे ओरसच्या हायवे. चला, सामान आणलं. हे लोणचं 5 किलो. आता सामान येणार. हे बघा, डबे बिबे ठेवून ठेवले. ते आई, जिथे आपण गेलो ना, ते लोकाच ना रिक्षा पाठवतात. मग आता ती सगळं सामान त्या रिक्षातच येणार. ती रिक्षा घेऊन येणार आता तो. हो, बरा ना.
म्हणजे आपल्याला आणायची गरज नाही, ते लोक घेऊन येतात.
ते होय होय. तसंच बाजार बिजार करून ठेवलो काय आम्ही, मग ते हाडून पोचवतात वाणी आमच्या घराकडे तांदूळ.
वाणी नाही.
हो, वाणियाकडसून सगळं तांदूळ गोटा आम्ही घेऊन ते हो.
चला. अगे आई, ते वाणी तुमच्या जमानातले असेल. आता आम्ही सुपर मार्केटमध्ये गेलेलो. मोठं मार्केट असते ना दोन माळाचं.
माहिती आहे.
माहिती आ? तू गेलेलं कधी?
तळात.
तू गेलेलं काय कधी?
आमका थंयच, आम्ही थंयच रावना तळावड्यासून थंयसून.
तळावड्यात नाही गेलो आम्ही, ओरसीत गेलो.
तळाव उडवले.
ओरसीत गेलो.
आता.
मग ओरसीतून आणलं सामान.
सामाया.
मग तिथे मोठं दोन माळ्याचं हे आहे, मॉल आहे डीमार्ट सारखा. चला, चाय बनव. 5 वाजले, गेलेलो 2 वाजता.
हो, 7 वाजले.
5, 5, 7 नाही.
5 वाजले.
चला, चाय बनवते.
हा, चल चाय बनव, आता भूक लागली आहे.
<laughs> कधी येणार रिक्षा? रिक्षा आली की हाक मारा हा मला. हा माऊ आहे.
डायरेक्ट घरपोच सर्व्हिस. झालं ना सगळं? ओके.
चल.